Audio Jungle. Audio Jungle.
फुरसुंगी येथे महाशिवरात्रीनिमित्त खडकेश्वर शिव मंदिरात भाविकांची अलोट गर्दी. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. फुरसुंगी येथे सालाबादप्रमाणे यावर्षी पुरातनकालीन खडकेश्वर शिव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त भक्तिमय वातावरणात उत्सव साजरा करण्यात आला. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिर परिसरात लांबच लांब रांगा लागल्या होत्या. हर हर महादेवच्या जयघोषात भाविकांनी भगवान शंकराचे दर्शन घेऊन मनोभावे पूजा अर्चा केली. यावेळी खडकेश्वर मित्रमंडळाच्या वतीने भाविकांसाठी खिचडी व केळीच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच महाशिवरात्री निमित्त प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सातवाडी हडपसर केंद्राच्या वतीने खडकेश्वर मंदिराबाहेर 12 ज्योतिर्लिंगाचे भव्य प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनामध्ये देशातील 12 पवित्र ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती उभारण्यात आली होती. पवित्र शिवलिंगाचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व स्वयंसेवकामार्फत भक्तांना समजावून सांगण्यात आले. त्यामुळे भाविकांमध्ये विशेष उत्सुकता व भक्तिभाव पाहायला मिळाला. महाशिवरात्रीच्या निमित्ताने फुरसुंगी परिसर पूर्णतः शिवमय झाला असून भक्ती, सेवा व आध्यात्मिकतेचा सुरेख संगम या उत्सवातून अनुभवायला मिळाला.
पासून आत्तापर्यंत आपण बघतो की जवळजवळ 2000 भाविकांनी या सेवेचा लाभ घेतलेला आहे. तर प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यावर्षी विशेष ही महाशिवरात्री नवदशकोत्सव म्हणजेच 90वी महाशिवरात्री साजरी करत आहे. कारण ब्रह्माकुमारी संस्थेची स्थापना जी आहे ती 1936 साली झाली आणि तेव्हापासून हे कार्य भारत देशापासून फॉरेनमध्ये, विदेशांमध्ये सगळीकडे सुरू आहे. ब्रह्माकुमारीच्या अनेक शाखा हे कार्य करत आहेत. तर आज जे सातवाडी हडपसरला ब्रह्माकुमारीचं सेवा केंद्र आहे तिथे धन्वंतरी पूजन आणि वैद्यनाथ देखावा केलेला आहे. अशा ब्रह्माकुमारीच्या सर्व सेंटरमध्ये पूर्ण भारत देशामध्ये विविध स्तराने या सेवा केल्या जात आहेत. तर ब्रह्माकुमारीचा हाच उद्देश आहे की निराकार शिव परमात्माचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवणं आणि स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन करणं. तर आज इथे आपण पाहतोय की फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगरसेविका आदरणीय मोनिकाताई निलेश पवार आपल्यामध्ये उपस्थित आहेत. तर त्यासुद्धा या सेवेचा 2 मिनिट अनुभव सांगतील.
नमस्कार, ओम शांती.
सर्वप्रथम दिदींचे आभार व्यक्त करते की त्या दरवर्षी आपल्या इथे फुरसुंगी गावामध्ये प्रत्येक शिवरात्रीला काही ना काही इथे सादर करत असतात. गेल्या वर्षी त्यांनी 12 ज्योतिर्लिंगाचा देखावा सादर केला होता. यावर्षी त्यांनी सहस्त्र शिवलिंग दर्शन ठेवलेलं आहे. तर त्या स्वरूपातनं शिव आणि शंकर यांमधील फरक प्रत्येक इथे येणाऱ्या भक्तांना सांगितला जातो. आणि गेली 3 वर्ष झालं आपल्या इथे एम्पायर सोसायटीमध्ये ही संस्था, त्याचं सेंटर चालू आहे. तर सर्वांना एकच सांगेल की नक्कीच आवर्जून तिथे भेट द्या आणि आपल्या जीवनात परिवर्तन घडवून घ्या. एक राजयोग आणि मेडिटेशन याच्याद्वारे जीवनामध्ये खरंच खूप परिवर्तन घडतं. तर सर्वांना विनंती की नक्कीच एकदा सेंटरला भेट द्या आणि सगळ्यांना परत एकदा 90व्या महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
कसं हातात घ्यायचं?
ओम शांती. पहिल्यांदा महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा.
जवळ घ्या ना.
मला वाटतं बरेच झालेले आहेत इथं, म्हणजे येणारे भाविक येत आहेत इथे महादेवाच्या दर्शनाला आणि इथंही परमात्म्याचं ज्ञान दिलं जात आहे आणि परमात्म्याचा संदेश दिला जातोय आणि ह्यांनी सगळ्यांनी लाभ घ्यावा.
ओम शांती.
ओम शांति. मैं परमपिता परमात्मा का संतान हूँ. मैं 20 वर्ष झाले मी या ज्ञानामध्ये आहे. मला एकदम चांगला अनुभव आलेला आहे. ओम शांती. सारखं कुठेच परमपिता परमात्माचं ज्ञान मिळत नाही, पण याच्यात आल्यापासून भरपूर ज्ञान मिळालं. मी पुष्कळ समाधानी आहे.
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गणेश कांबळे.